नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय लोकसेवा आयोग म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, एकूण एकशे वीस जागा आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात या पदाबद्दलची माहिती. इथे पाहू शकता, जे ऑफिशियल रिक्रू रिक्रुटमेंट नोटिफिकेशन आहे, जाहिरात जी आहे ती देण्यात आलेली आहे. फॉलोइंग पोस्टसाठी पाहू शकता, वॅकेन्सी आहे fifty one vacancies for the post of Assistant Director Operations, Director General of the Civil Ministry and Civil Aviation. याच्यामध्ये S C, S T, O B C, W S आणि ओपनसाठीच्या जागा, राखीव जागा याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे अधिकृतचे प्लेस ऑफ पोस्टिंग आहे मुंबई, दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता, बँगलुरू आहे. त्याचबरोबर इथे वॅकेन्सीच्यामध्ये दुसरी जी पोस्ट आहे सायंटिस्ट बी फिजिकल सिव्हिलसाठीची पोस्ट, याच्यासाठी सुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. एकूण जागा ज्या आहेत त्याच्याबद्दलची विस्तारित माहिती जाहिरातीमध्ये आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे आणि अनुभव याचीसुद्धा माहिती जाहिरातीमध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने ऑनलाईन कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ते पाहू शकता. इथे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे, इथे वॅकेन्सी नंबर आहे, त्याचबरोबर जे पदाचं नाव आहे असिस्टंट डायरेक्टर ऑफ ऑपरेशन्स, त्याच्यानंतर Scientist B Physical Civil Administrative Officer grade वनसाठी, scientist बीसाठी Specialist Grade three Urology, Scientist B Environmental Science, N Engineership Surveyor, Specialist Grade three, Specialist Grade थ्रीसाठी आहे. स्पेशलिस्ट ग्रेड थ्रीमध्ये ऑर्थोपेडिक्स आहे, स्पेशलिस्ट ग्रेड थ्रीसाठी रिनो रायनॉलॉजी आहे, ई एन टी, आणि स्पेशलिस्ट ग्रेड थ्रीसाठी ट्युबोलॉजिस्टसाठीची आहे. तर अशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे. यावर क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्जाची लिंक जी आहे ती अवेलेबल आहे. ते प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि जी डॉक्युमेंट्स जे आहेत, डॉक्युमेंट सबमिशन आणि महत्त्वाची माहिती अशा पद्धतीने अपलोड करायची आहे प्रोसीड करण्यासाठी. इथे पाहू शकता, ऑनलाईन पद्धतीने जो अर्ज करायचे ते प्रोसेसमेंटचे लिंक जे आहे अशा पद्धतीने आहे. इथे रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला एंटर करायचा आहे. नवीन रजिस्ट्रेशनसाठी इथे न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि पूर्ण डिटेल्स जे आहेत, नाव याच्या पद्धतीने पूर्ण डिटेल्स टाकून डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि फी पेमेंट करून जो ऑनलाईन फॉर्म जो आहे या पदासाठीचा तो सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर अजूनही इथे विस्तारित माहिती डॉक जे जाहिरातीबद्दलची आहे ते जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. पदाबद्दलचे प्रत्येक ते ऑनलाईन पद्धतीने चेक केली जाऊ शकते. ते पाहू शकता, अर्जाची सुरुवात आहे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून, शेवटची तारीख आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत.
त्याचबरोबर पी डब्ल्यू बी डीसाठीची जी माहिती आहे, त्याच्यानंतर प्रोबेशन पिरियड याच्याबद्दलची सुद्धा माहिती जाहिरातीमध्ये आहे. वयाची पात्रता इथे देण्यात आलेली आहे, पाहिली जाऊ शकते. एज लिमिट जे आहे ते किती वर्षापर्यंत आहे, क्वालिफिकेशनसाठीची सुद्धा माहिती आहे. हे पूर्ण डिटेल्स जाहिरातीमध्ये आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लिंक डाउनलोड केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे यू पी एस सीची एकशे वीस जागांसाठी ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर आमच्या Naukar Bharti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.